महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या शिवसैनिकांसाठी. राज्यातील जनतेसाठी उद्धव ठाकरेंचा विजय हा महाराष्ट्रानव्हे देशभरामध्ये चर्चिला जात आहे. ठाकरेंचा विजय, शिंदेचा पराभव, बघूया काय आहे महत्वाची बातमी. कर्जमाफी नाकारल्याने राज्यातील शेतकरी संकटात. महायुतीमुळे 23 लाख शेतकऱ्यांवरती उपासमारीची वेळ आल्याची भावना. बँकांनाही बसणार याचा मोठा फटका. बँकांपुढे कर्ज वसुलीचे थेट आव्हान. शेतकऱ्यांकडे रुपया नसल्याने कर्ज वसुली कशी करणार? बीड जिल्हा कारागृहात करात गित्ते गट भिडले. कैद्यांच्या दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाल्याची माहिती. हा तर कराडचा कट असल्याची महादेव गित्तेंची पलटवारी. RSS महाराष्ट्रातून निवडणार मोदींचा वारसा, संजय राऊत यांचं सूचक विधान. नरेंद्र मोदी मुंबई नागपूरला का आले होते याची केली खुलाशाची महत्वाची अपडेट. लाडक्या बहिणींमुळे शेतकरी कर्जमाफी नाही, 43,000 कोटींचा राज्यावरती भार, संजय शिरसाट. मग अगोदर निवडणुकीला बोलले कशाला, संजय राऊतांचा थोबाडावरती मार जोरदार. छावापुढे सिकंदर झाला नतमस्तक. सलमान मोडू शकला नाही विकी कौशलचा रेकॉर्ड. पहिल्या दिवशी झाली 27 करोडची कमाई. छावाने कमाई होते 35 कोटी. नरेंद्र मोदी हेच 2029 मध्येही पंतप्रधान राहतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मात्र 75 वर्षांनंतर नरेंद्र मोदी होणार रिटायर. महत्वाची अपडेट. माझे राजकारण संपले तरीही चालेल, पण शरद पवारांसमोर मी कधीही झुकणार नाही, मंत्री जयकुमार गोरेंचं मोठं वक्तव्य. शक्तीपीठ महामार्गावरील 12 जिल्ह्यात महायुतीच्या एकाही मंत्र्यांना फिरकू देणार नाही, त्यांना त्या त्या जिल्ह्यात बंदी घालणार, जिल्हाबंदी जारी. संघर्ष समिती झाली आक्रमक. संघ मुख्यालय भेटीत काय ठरलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी सप्टेंबरमध्ये होणार रिटायर. नेमकी संजय राऊतांनी तारीख सांगितली. शिवसेनेच्या दणक्याने राजावाडी रुग्णालयाचा नामफलक अखेर आला मराठीत. उद्धव ठाकरेंची शिवसेना मराठीबद्दल मुंबई महापालिकेसह देशभरात आक्रमक. ST कामगार सेनेचा सोसायटीवरती कामगार सेनेचा भगवा झेंडा फडकला. 21 पैकी 21 जागांवरती मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा विजय. मुंबईकरांचे पाणी महागणार, कचऱ्यावरही येणार कर, पार्किंग शुल्कातही होणार वाढ, फेरीवाल्यांना भाडे द्यावे लागणार. निवडणुका होताच महायुतीचा वसुलीला झाली सुरुवात, अशी होणार कार्यवाही.
खिसेकापू चोरट्यांच्या पैशांनी तिजोरीत 18 लाखांची पडली सरकारच्या भर. बुडत्याला काडीचा आधार म्हणता आर्थिक चणचणीत महायुतीला दान मिळाल्याची माहिती. औरंगजेबाच्या कबरीचा वाद अनावश्यक असल्याची संघाची भूमिका. ज्यांची श्रद्धा आहे ते कबरीवर जातील, संघ. मुंबईत वर्षभरात म्हाडाची 5199 घरांची लॉटरी. खुशखबर. मध्यमवर्गाचे स्वप्न होणार साकार. बेळी चाळींच्या पुनर्विकासालाही येणार वेग. हिंदुस्थानला सोन्याचे दिवस, मोदी है तो मुमकिन है म्हणत दागिने तारण ठेवून कर्ज घेण्याचे प्रमाण 87% वाढले. जनतेला कर्जाचा मोठा विळखा पडल्याची माहिती. राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा. पुढील 3 दिवस मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि कोकण घाटमाथ्यावरती जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज जारी. म्यानमार भूकंपातील बळीचा आकडा 1700 वरती, जवळजवळ 2 लाख लोक गायब असल्याची चर्चा. 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा अखेर जारी. भूकंपानंतर 36 ऑफ सॉक्स. महाराष्ट्रात गुजरात मॉडेल राबवण्याचा आरएसएसचा डाव, प्रकाश आंबेडकर यांचा आरोप. महाराष्ट्राला जातीयवादाचे केंद्र होऊ देणार नाही, प्रकाश आंबेडकर यांचा भाजपवरती पलटवार. शिक्षक भरतीतील 7,500 उमेदवारांना मोठा दिलासा. नोकरीसाठी चारित्र्य प्रमाणपत्र आणण्याचे परिपत्रक अखेर सरकारकडून झाले रद्द. आकाच्या कानशिलात वाजवली, घुलेला चोपले. बीड कारागृहात टोळीयुद्ध सुरू. महादेव गित्तेसह चौघांना हर्सुलला हलवल्याची मोठी अपडेट आली समोर. शिवसेना प्रमुखांचा सहवास लाभला हे माझं नाही सगळ्यांचंच भाग्य. नितीन गडकरी यांना दिला शिवसेना प्रमुखांच्या आठवणींना अखेर ठाण्यामध्ये उजाळा. भाजपच्या माजी नगरसेविकेच्या मुलानं केला लैंगिक अत्याचार. कडक कारवाई करण्याची सर्वपक्षीय नेत्यांची मागणी. आता होणार लवकरच अटक. मुंबईतील रस्त्यांच्या कामात महाघोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती. चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करा. आदित्य ठाकरे यांचे पुन्हा मुख्यमंत्र्यांना पत्र. एकनाथ शिंदेवरती केला त्यांनी जोरदार प्रहार. आयुष्यमान योजना वयोमर्यादा 60 होणार. कुटुंब कल्याण विभागाची केंद्राला शिफारस. राज्यातील करोडो लोकांना होणार याचा फायदा.
शिंदे काँग्रेसमध्ये जाणार होते, संजय राऊत यांचा मोठा दावा. काँग्रेसमध्ये गेल्यात जमा असताना त्यांनी केली पुन्हा मोठी गद्दारी, राऊतांचा शिंदेंना टोला. यालाच म्हणतात मुंह में राम. दिल्लीत भाजपा नेत्यांकडून इफ्तार पार्टीचं अखेर मोठं आयोजन. केंद्रीय मंत्र्यांपासून ते मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळेच सामील झाल्याची माहिती आली समोर. शिंदे नाईक शीतयुद्ध रंगणार ठाण्यात. 14 गावे नवी मुंबईत नको, वनमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. एकनाथ शिंदेंना हवी 14 गावे, पुन्हा एकदा नवी मुंबईत वाद रंगणार महायुतीत. नोटाबंदीवेळी जप्त केलेल्या जुन्या नोटा जमा करून घ्या, हायकोर्टाचे आरबीआयला निर्देश. हजारो नागरिकांना होणार याचा दुप्पट फायदा, त्या 15 वर्षानंतर फायदा होणार असल्याने सर्वात मोठी बातमी. तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या मुंबईतील खासदारांच्या दोन महत्त्वाच्या सध्या सुनावणी सुरू असून उद्धव ठाकरेंच्या खासदारांचा या ठिकाणी विजय होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. कारण की विरोधी पक्षांच्या खासदारांच्या विरोधात अमोल कीर्तीकर यांनी कारवाई करावी सुप्रीम कोर्टाला सांगितले होते. यावेळी सुप्रीम कोर्टाने सध्या शिंदेगटाच्या खासदारांना नोटीस पाठवली असून आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंचा हा इथे खासदार वाढू शकतो असं वक्तव्य सध्या केलं गेलं आहे. त्यामुळे अमोल कीर्तीकर यांचा विजय देखील मुंबईत सध्या पुन्हा एकदा 9वा ते 10वा खासदार उद्धव ठाकरे मिळू शकतो अशी सध्या वल्गना केली जात आहे. त्यामुळे आगामी काळात सुप्रीम कोर्टात ठाकरेंचा आणखी एक खासदार वाढणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले. पण अमोल कीर्तीकर जिंकल्यास जमा होते अशी भावना मुंबईकरांच्या मनात आहे. आपल्याला काय वाटतंय, आपण प्रतिक्रिया द्या.